रेस्ट कॅम्प रोड बनाचाळ बस स्टँडवर एक विचित्र अपघात झाला. तिथे एक कार पलटी होऊन थेट कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या बॅनरवर जाऊन आदळली. यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र गाडी चालकाने गाडी अपघात झाल्यानंतर गाडी पलटी घेऊन सरळ झाली आणि तसाच पळ काढलेला प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला. सदर ठिकाणी समाधान शिरोळे यांच्या घराजवळील सीसीटीव्ही मध्ये हा प्रकार त्यांच्या लक्षात आल्याने गाडीचा अपघात पाहून हे थक्क झाले. मात्र सदर गाडी कोणाची आहे हे समजले नाही. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या बॅनरवर जाऊन गाडी आदळून पुन्हा सरळ होऊन जोरात निघून गेल्यामुळे नेमका अपघात कोणाचा झाला हे समजू शकले नाही. मात्र सदर घटनेचा सीसीटीव्ही फुटेज व्हायरल होत आहे. NCN News साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.